रायगड जिल्हा म्हसळा तालुक्यात होणार विकसित, येणार अनेक सेवा सुविधा, कंपन्या आणि रोजगार निर्मिती प्रचंड प्रमाणामध्ये होणार. या रायगड जिल्ह्यात चार तालुके मिळून तिसरी मुंबई लवकरच येणार आहेत. मोठमोठ्या कंपन्या, परिसरातील नागरिकांना मिळणार आहे दिलासा. कोहिनूर ग्रुपच्या माध्यमातून गुरुदास डोके या ठिकाणी काम करतायत. या ठिकाणी असलेल्या मोठ्या प्रमाणातील प्लॉटिंग, सेवा सुविधा नियुक्त असणाऱ्या क्लिअर टायटल्स जागा येथे अधिकृतपणे खरेदी विक्री होत आहेत. आपणही या ठिकाणी एकदा भेट देऊन आपली बचत या ठिकाणी करावी आणि उद्याचं करोडपती होण्याचं बहुमान मिळवावा. याविषयी अधिक माहिती दिली आहे गुरुदास डोके यांनी. पाहूया ते यावेळी काय म्हणाले.
हा, चला.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण थेरगाव परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते गुरुदास डोके यांनी या ठिकाणी गणपतीला वंदन करून, गणपतीची पूजा करून या ठिकाणी पेढे वाटप केलेलं आहे. हे पेढे वाटप करण्याचं काय कारण आहे, तर रायगड जिल्ह्यामध्ये जे काही चार तालुके आहेत त्यामध्ये आपल्या लवकरच तिसरी मुंबई होते आणि या तिसरी मुंबईमध्ये आजकाल मुंबईमध्ये झालेली परिस्थिती, वाढलेले लोकांचे लोंढे पाहता या तिसऱ्या मुंबईमध्ये ते त्या ठिकाणी सिद्धिविनायक ग्रुपच्या माध्यमातून जागा विक्री करत आहेत. काय त्याचं ती जागा विकतात, त्याचे भाव आणि त्याचे आता सध्याचे असणारी कमी रेट हे पाहता ते आपल्याला पूर्ण माहिती देतील. आपण त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही आज या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेतलं, वंदन घेतलं केलंय आणि त्या ठिकाणी तुमच्या व्यवसायाला चांगल्या पद्धतीने सुरुवात केली. काय व्यवसाय आहे तो, कोणाच्या माध्यमातून चालतो, काय सांगाल? नाव सांगाल, सुरू करा.
मी गुरुदास मंचिक डोके. मी म्हसळा तालुक्यामध्ये आमचा ड्रीम कोकण सिटी या नावाने 1200 एकरचा प्रोजेक्ट आहे. मी सिद्धिविनायक ग्रुपच्या माध्यमातून मी डायरेक्टर या पदावर काम करतो आणि माझ्या या पदावर काम करत असताना की त्या ठिकाणी आम्ही 20-20 गुंठ्याचे प्लॉट पाडलेले आहेत. तिथं प्लॉट पाडून नळ लाईट नळ, लाईट सुविधा, पाणी आणि रोड या सुविधा आम्ही दिलेल्या आहेत.
माझा हात हालायला लागला.
1 लाख रुपयापासून तर 3 लाख रुपया गुंठ्यापर्यंत ही जमीन उपलब्ध आहे आणि ह्या जमिनीमध्ये आज तुम्ही जर पैसे गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी 25 लाख रुपये गुंठा होणार आहे. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांनी असं घोषित केलेलं आहे की मुंबईमध्ये, जुन्या मुंबईमध्ये मोठे लोंढेचे लोंढे, त्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही, नवी मुंबईमध्ये जागा उपलब्ध नाही, म्हणून ह्यांनी थर्ड मुंबई म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा असल्यामुळे प्रथम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्यांनी तो प्रोजेक्ट केलेला आहे. त्या ठिकाणी 6,500 एकरमध्ये दिघी फोर्ट या नावाने संपूर्ण देशाला जे आर्थिक व्यवस्था आहे त्या ठिकाणपासून ते त्या संपूर्ण भारतामध्ये जो येणारा कस्टमचा माल, जो जहाजाने येणारा माल, तो संपूर्ण भारतामध्ये सप्लाय होणार आहे. त्या ठिकाणी एअरपोर्टची सुविधा होणार आहे, त्या ठिकाणी रेल्वेची सुविधा होणार आहे, त्या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळे उद्योगधंदे आणण्याचं मान्य केलेलं आहे आणि तिथं जसं आपल्याकडं प्राधिकरण आहे तसं मुंबईच्या माध्यमातून MMRDच्या माध्यमातून ते काम सुरू होणार आहे. आता त्यांना 3,300 कोटी रुपये MMRDला दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते काम आज रोजी सुरू आहे. त्याच्या शेजारी अदानी ग्रुप, मोठा ग्रुप, हे भारतातला मोठा ग्रुप अदानी ग्रुपची 6,500 एकर जमीन आहे. उजव्या बाजूला आमच्या अमिताभ बच्चनची हिरोची 12 एकरचा फार्म हाऊस आहे आणि त्यांच्या दोघांच्यामध्ये आमची 1200 एकर जमीन आहे. या 1200 एकर जमीनमध्ये चांगले व्यवस्थित प्लॉट पाडलेले आहेत. त्या ठिकाणी या लोकांना जर प्लॉट घेतले एक एक लाखाचे, दोन दोन लाखाचे, तीन तीन लाखाचे, असे 3 लाख रुपये गुंठा, 1 लाख रुपये गुंठा, 2 लाख रुपये गुंठा, या गुंठ्याप्रमाणे जसं मोठा रोड, छोटा रोड या पद्धतीने त्याचे भाव त्या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. या ठिकाणी ही जमीन जर तुम्ही घेतली तर भविष्यात तुम्ही तिथं क्लब मेंबरशिप तुम्हाला मिळणार आहे. तिथं आमचा फार्म हाऊस होणार आहे. 5 दिवस 5 रात्री 6 दिवस तिथं जर तुम्ही गेले फिरायला, हरिहरेश्वर आहे बीच, तिथं दिवेआगर बीच आहे, तिथं दिघी फोर्ट बीच आहे, तिथं श्रीवर्धन बीच आहे आणि तिथं जंजिरा किल्ला पण आहे. त्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे. या स्थळावर तिथं सुवर्ण मंदिर आहे गणपतीचं. असे जर कोणी महाराष्ट्रातून जर तिथं आले, त्यांनी जर क्लब मेंबरशिप घेतली, त्यांनी जर 2 गुंठे जागा घेतली तर त्याला ही सुविधा मिळणार आहे.
हे करत असताना ऐका, हे करत असताना आपण ज्या नागरिकांनी जागा घेतल्यानंतर त्यांना तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, पेट्रोल पंप असेल, या सुविधा किती अंतरावर आहेत?
हे करत असताना हे करत असताना नागरी सुविधा, पेट्रोल पंप, हॉस्पिटल, अजून ज्या ज्या काही पोलीस स्टेशन, ज्या तहसील कार्यालय हे जे आहेत हे फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. शाळा आहे, सगळं म्हणजे जे गव्हर्नमेंटचे जे हे आहेत ते तुम्हाला 2 ते 3 किलोमीटरावर तहसील कार्यालय आहे, जिल्हा कार्यालय आहे, पोलीस स्टेशन आहे. त्या ठिकाणी अनेक काही जे गव्हर्नमेंटच्या सेवा आहेत त्या आपल्या जागेपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे.
हे करत असताना तुम्ही नागरिकांना ही स्वस्त जागा असेल त्याचं टायटल क्लिअर देणार आहात आणि हे देत असताना या पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना ही जागा घेण्यासाठी काय आवाहन कराल?
मी पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना हे आव्हान करतो की आपल्याला पिंपरी चिंचवड शहरामध्ये 87-88 साली ही तर जमीन आपल्याला 5,000, 3,000, 2,000 रुपये गुंठ्यानं मिळत होती आणि हे शहर झपाट्यानं वाढलं. आता या ठिकाणी 60 लाख, 70 लाख, 1 करोड रुपये अशा भावाने जागा आहे. या ठिकाणी तुम्ही जर रायगड जिल्ह्यामध्ये मसाळा तालुक्यामध्ये जर जागा घेतली तर तुम्हाला क्लिअर कट टायटन 2 गुंठ्याचे खरेदी खत देऊन ते सातबारा देऊन तुम्हाला नळ, लाईट, पाणी याची व्यवस्था केली जाईल. आणि या ठिकाणी आमचं सिद्धिविनायक ग्रुप अनेक डेव्हलपमेंट करणार आहे. तरी ह्या लोकांना, जनतेला आव्हान करतो की तुम्ही इन्व्हेस्टमेंटमधून आता करा. भविष्यामध्ये तुमची ती जागा 50 लाख, 60 लाख रुपये गुंठ्यानं गेल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी ग्वाही देतो.
हां, ओके.
आपल्याबरोबर या ठिकाणी त्याच विभागाची, त्याच जमिनीची माहिती देण्यासाठी भाऊसाहेब साळवे आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करू, कारण त्यांनी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. काय सांगाल त्या जमिनीविषयी?
हा सर, मी भाऊसाहेब साळवे बोलतोय. आज आमचे सहकारी मित्र गुरुदास मंचक डोके आज हे त्या पदावरती डायरेक्टर आहेत आणि आज जो प्रोजेक्ट म्हणजे तिसरी मुंबई म्हणून आज तिथं डिक्लेअर झालेले आहे आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं देखील त्या ठिकाणी लाखमोलाचं सहकार्य चालू आहे. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मित्रांनो, आज आपण आपल्याकडे दोन पैसे आहेत तर ते दोन पैसे आपण कुठं पण वायाला घालवण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट करा. मी पण आज त्या ठिकाणी जवळजवळ 10 गुंठ्याचं इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे आणि कमी किमतीमध्ये आहे आता सध्या रेट 1 लाख, 2 लाख, 3 लाख. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या भविष्य काळासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर या सुवर्ण संधीचा लाभ सोडू नका आणि अवश्य डोके साहेबांशी संपर्क साधा. त्यांचा नंबर वगैरे आहे सगळ्या तिथे दिलेला. त्यांचे संपर्क साधून 2 गुंठे, 10 गुंठे, 5 गुंठे भविष्य काळामध्ये तुम्हाला त्या जमिनीची भरपूर किंमत येणार आहे, एवढंच सांगायचा उद्देश आहे. आणि तिथं सगळ्या सुविधा आहेत, स्विमिंग पूल आहे, फॅसिलिटी पण सगळ्या आहेत आणि डेव्हलपमेंट एकदम फास्ट गतीने चाललेलं आहे. आणि एवढंच फक्त मी सांगतो की इन्व्हेस्टमेंट करा आणि दोन पैसे आपले तिथं गुंतवा. धन्यवाद.
आता आपण बघितलं, गुरुदास डोके यांच्या माध्यमातून त्या चार तालुक्यामध्ये, तिसऱ्या मुंबईमध्ये इन्व्हेस्टमेंट चालू आहे. अनेकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतलेल्या आहेत. आत्ताचा काही अनुभव आपल्याला साळवे साहेबांनी आणि इतरांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. निश्चित त्या ठिकाणी बचत करायला हरकत नाही. आज जर तुम्ही लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख बचत केली तर निश्चित उद्याचा तुमचा हा लाखो रुपयाचा फायदा आहे. तरी त्या ठिकाणी जाऊन बचत करावी असं मी डोके साहेबांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबूया.